संकटात अडकले Saavi आणि Dhairya, Saavi Dhairya येणार जवळ. julali gaath ga मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. मालिका सुरू झाल्यापासूनच बघायला मिळतंय Saavi आणि Dhairya मधला दुरावा, जिथे दोघांमध्ये वैर दिसत आहे. आणि अशातच आता येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, जो खूपच इंटरेस्टिंग दिसतोय. बघायला मिळतंय की Saavi आणि Dhairya संकटात अडकलेले आहेत. दोघं जंगलातून जात असतात, पण अचानक त्यांची गाडी बंद पडते आणि त्यानंतर त्यांना रात्र त्या जंगलातच काढावी लागते. आणि तिथे सुद्धा Saavi कशी तरी शेकोटी पेटवते आणि त्यानंतर तिथे ती थोडंसं खाण्यासाठी सुद्धा काही बनवते आणि जाऊन ते Dhairyala देत असते. पण Dhairya म्हणतो की तुला भूक लागली आहे ना, मग तू खा, मला नको देऊस. आणि दोघांमध्ये तिथेही नोकझोक बघायला मिळते. पुढे Saavi एकटीच थांबलेली असते, तर त्या अंधारात तिला अचानक भीती वाटते आणि ती घाबरलेली Saavi धावत येऊन Dhairyala मिठी मारते. हे पाहून मात्र Dhairya सुद्धा थोडा हैराणच होतो आणि तो Saaviला सांभाळण्याचा प्रयत्न करतो आणि या दरम्यानच दोघांमध्ये जवळीक होताना दिसते. तर सध्या तरी संकटात अडकलेले Saavi आणि Dhairya जवळ आलेले दिसत आहेत. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की या रात्रीनंतरच आता दोघांमधलं वैर मिटणार का आणि ही कहाणी काही वेगळं रूप घेणार का. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappala like, share, subscribe नक्की करा. नमस्कार.